हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि ते गीत सुंदर अशा, खूपच सुंदर अशा पहाडी आवाजामध्ये कोडबाई खरात यांनी गायलेलं आहे आणि त्या गीताचं नाव आहे tumi khata tya bhakrivr बाबासाहेबांची सही आहे. माय बापाहून भीमाचे उपकार लय हाय र, माय बापाहून भीमाचे उपकार लय हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. या सईची किमया न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. या सईची किमया न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. अन दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव घरोघरी. अन दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव घरोघरी. काल कुत्र्या समान होता, आज जिंदेल शाहीर. काल कुत्र्या समान होता, आज जिंदेल शाही हायर. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हायर. आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हायर. काल होतास लाजऱ्यावानी, गावा बाहेर उपऱ्यावानी. काल होतास लाजऱ्यावानी, गावा बाहेर उपऱ्यावानी. मान मर्यादा नव्हती मिळत, होता जगत कुत्र्यावानी. मान मर्यादा नव्हती मिळत, होता जगत कुत्र्यावानी. तुझी वाढली या किंमत कुणाच्या पायी हाय र. तुझी वाढली या किंमत कुणाच्या पायी हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र.
काल शिकायला नव्हती संधी, पण कायद्यानं उठवली बंदी. काल शिकायला नव्हती संधी, पण कायद्यानं उठवली बंदी. आज मोठा मोठाले साहेब खूप झालेत आमच्या मंदी. आज मोठा मोठाले साहेब खूप झालेत आमच्या मंदी. दिलं मनोज राजानं दान भेटाया यायलय र. दिलं मनोज राजानं दान भेटाया यायलय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. बाबासाहेबाची सही हाय र. बाबासाहेबाची सही हाय र. खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.